श्री सद्गुरू श्रीधर महाराज हे असंख्य भक्तांच्या श्रद्धेचे आणि भक्तीचे केंद्रबिंदू आहेत. त्यांनी संपूर्ण भारतात भ्रमण करत अध्यात्माच्या दीपज्योतीने समाजाला जागृत केले. त्यांच्या कार्यामुळे अगणित लोकांच्या जीवनात भक्ती, समर्पण आणि आत्मिक शांतीची नवी दिशा निर्माण झाली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात घाटपुरी ही त्यांच्या तपश्चर्येने पावन झालेली भूमी असून इथे त्यांनी अनेक मंदिरांची स्थापना केली आणि अनेक प्राचीन मंदिरांचे जीर्णोद्धार करून धर्मसंस्कृतीचा अनमोल वारसा जतन केला. महाराजांच्या पवित्र स्मृतिप्रित्यर्थ परमपूज्य रामभाऊ महाराज चोपडे यांनी एकोणीसशे पंचाहत्तर साली श्रीधर महाराज पादुका मंदिर स्थापन केले. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये श्री सद्गुरू श्रीधर महाराज संस्थान चॅरिटेबल ट्रस्टची नोंदणी झाली. या संस्थेच्या माध्यमातून अध्यात्मासोबतच सामाजिक, सांस्कृतिक आणि सेवाभावी कार्ये सातत्याने राबवली जात आहेत. संस्थेने श्री विठ्ठल रुक्मिणी व श्रीधर महाराज मंदिर, संत ज्ञानेश्वर मंदिर, रामभाऊ महाराज मंदिर तसेच मुक्ताई मंदिर यांची श्रद्धेने उभारणी केली आहे. याशिवाय वीर हनुमान मंदिर, वारकरी भवन, गोशाळा, स्वयंपाकगृह आणि विहीर यासारखी महत्त्वाची बांधकामे यशस्वीपणे पूर्ण झाली आहेत. तसेच सध्या महादेव मंदिराचे बांधकाम प्रस्तावित असून त्यासाठी नियोजन व तयारी सुरू आहे. सेवा हीच खऱ्या भक्तीची खरी ओळख मानणाऱ्या श्री सद्गुरू श्रीधर महाराज संस्थानने समाजोपयोगी उपक्रमातही आपले स्थान अग्रेसर म्हणून निर्माण केले आहे. संस्थेच्या माध्यमातून अन्नदान, आरोग्य तपासणी शिबिरे, रक्तदान, बालसंस्कार वर्ग, योग व शौर्य शिबिरे यासारखे उपक्रम नियमित राबवले जातात, ज्याचा थेट लाभ सामान्य जनतेला मिळतो. समाज प्रबोधनाच्या उद्देशाने व्यसनमुक्ती अभियान, वृक्षारोपण, ग्रामस्वच्छता, जलसंवर्धन यासारख्या उपक्रमांनी ग्रामीण भागात जागरूकता आणि बदल घडवून आणला आहे. याचबरोबर गरजूंना औषधोपचार, वस्त्रदान आणि निवाऱ्याची व्यवस्था करून संस्थेने आपल्या कार्यात करुणा आणि सहानुभूतीचं भान राखलं आहे. हे सर्व करत असताना संस्थेने लग्नासाठी वाढणारा खर्च लक्षात घेऊन सामूहिक विवाह सोहळ्यांचे आयोजन सुरू केले आहे, ज्यामुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळतो. यासोबतच विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, त्यांना योग्य दिशा मिळावी यासाठी वेळोवेळी शैक्षणिक शिबिरे व मार्गदर्शन सत्रांचे आयोजन केले जाते.
गोसेवा हा एक संस्कार आहे. या भावनेतून संस्थेने गोपालन आणि गोशाळा व्यवस्थापन हाती घेतले आहे. गोमातेची सेवा ही अध्यात्मासोबतच पर्यावरण आणि मानव कल्याणासाठीही महत्त्वाची आहे, हे संस्थेचे भान आहे. धार्मिक सेवा क्षेत्रातही संस्था आघाडीवर आहे. तुकाराम गाथा सप्ताह, श्रीधर महाराज व रामभाऊ महाराज पुण्यतिथी, पंढरपूर आळंदी पायी दिंडी, नवरात्र, अश्विन व कार्तिक उत्सव तसेच दर एकादशीचे कीर्तन व अन्नदान, विविध यात्रांमधील महाप्रसाद व समाजजागृती हे उपक्रम नियमित राबवले जातात. विशेष म्हणजे दरवर्षी अठराशे किलोमीटरचा पायी प्रवास हे संस्थेचे एक अद्वितीय वैशिष्ट्य आहे. दोनशे एकोणऐंशी गावातून होणाऱ्या या दिंडीच्या माध्यमातून समाज प्रबोधन व जनजागृती घडते. श्रद्धा, शिस्त व सेवाभाव यांचे हे एक विलक्षण उदाहरण आहे. श्री सद्गुरू श्रीधर महाराज संस्थान हे आज भक्ती, सेवा आणि सामाजिक बांधिलकीचे जिवंत प्रतीक बनले आहे. वास्तू उभारणी, धार्मिक उत्सव आणि समाजोपयोगी उपक्रम या सर्व क्षेत्रात संस्थेचे कार्य सतत विस्तारत आहे. रामभाऊ महाराजांनी दिलेल्या वीस एकर शेतीच्या दानातून ही सेवा चळवळ सुरू झाली आणि आज भक्तगणांच्या विश्वासातून ती अधिक बळकट होत आहे. आता भोजनशाळा, स्नानगृह, औषधोपचार केंद्र तसेच मंदिरांचे नूतनीकरण यासारख्या उपक्रमांच्या अंमलबजावणीसाठी पुढील टप्प्यांवर काम सुरू आहे. आपल्या सहकार्यामुळे संस्था नव्या उपक्रमांची स्वप्ने साकार करू शकते. तुमचा सहभाग, तो आर्थिक असो, वैचारिक असो किंवा सेवा स्वरूपात, हे संस्थेसाठी आणि संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. श्री सद्गुरू श्रीधर महाराज यांचे कृपाछत्र आपल्या सर्वांवर सदैव राहो आणि हा अखंड सेवाभाव समाजहितासाठी अविरत वाहत राहो, हीच सद्गुरुचरणी प्रार्थना.